नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल, तुमच्या घरातल्यांची पण सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. आणि राम राम सगळ्यांना. बऱ्याच महिलांनी कमेंट केल्या, आम्हाला काही लेगी सहन होत नाही, आम्ही घालत नाही, नका घालू. ह्याच्यावर मी आधी पण थोडं बोललेले आहे व्हिडिओमध्ये. पोटावर लेगी सहन होत नाही म्हणजे इलॅस्टिक सहन होत नाही, तो रबर पण ना पोटावर सहन नाही होत. मग काही महिला असं तो खालीच करतात, थोडासा खाली टाईट असतं ते ठीक आहे, आपण थोडं सैल घेऊ शकतो, पण पोटावर इलॅस्टिक सहन होत नाही ना, त्याला कारण आहे. एक तर तुमचं डिलेवरीमध्ये गर्भपिशवी सैल झालेली असते, ती परत मूळ पदावर आलेली नसते. दुसरं म्हणजे तुम्ही ना विचारा, ज्या कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, ज्यांचं लग्न झालं पण डिलेवरी झाली नाही आहे, अशा महिला, त्यांना हा काही प्रॉब्लेम नसतो, कारण त्यांचं सिस्टम चांगली चाललेली असते. डिलेवरी झाल्यानंतर ना हे सगळे प्रॉब्लेम छोटे मोठे चालू होतात. किंवा तुम्हाला वारंवार पित्त होत असेल, गॅसेस होत असतील, तरीसुद्धा पोटामध्ये थोडा जरी इलॅस्टिकचा दाब पडला तरी ते सहन होत नाही. तर ना ह्यातनं तुम्ही बदल करा, तो स्वतःमध्ये शोध घ्यायचा प्रयत्न करा की आपल्याला इलॅस्टिक का सहन होत नाही, जर त्यांना होत आहे तर मला होत नाही. आणि ही सुरुवात असते. एका ताईने कमेंट केले, माझा मुलगा लहान आहे, मला आवडत नाही बाकीच्या बायका जेव्हा गाऊन घालायच्या तेव्हा मला ते आवडायचं नाही, पण आता माझा मुलगा लहान आहे, मग त्याचं दिवसभर करण्यामध्ये मी इतकी दमते, मग मी दिवसभर गाऊनच घालते आणि मग मला कुठे जायचं झालं ना तर मी ते टाळते जाणं, कारण गाऊन घातलेला असतो, मग परत बदला ड्रेस घाला, मग त्यापेक्षा न गेलेलं बरं. ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. आपण आपल्याच ह्याच्यामध्ये नंतर इतके व्यस्त होऊन जातो आणि मग तो कंटाळा कंटाळा वाढत वाढत जाऊन त्याचं पुढे रूपांतर असं होतं, तुमचं वजन वाढतं, हार्मोनल इम्बॅलन्स तयार होतो, चिडचिड होते, तुम्ही घरामध्येच दिवसभर, मग कुठे जायचं असलं तरी तयार व्हायला पण होत नाही. सो गाऊन हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही जेवढं लाईटली कमेंट करताय, सैल आहे, आम्हाला काम करताना योग्य वाटतो, जरूर घाला, पण त्याचा तुमच्या मानसिकतेवर ना खोल परिणाम होत जातो. ही सुरुवात आहे. आणखीन एका ताईची कमेंट आहे, त्या म्हणतात मी 65 वर्षाची गृहिणी आहे आणि मला आता मी सरळ घरी सांगितलं, मी अजिबात साडी वाडी घालणार नाही, मी आता ड्रेसच घालणार. आणि म्हणे मी डिक्लेअर करून टाकलं घरामध्ये, घरातल्यांची तोंड बंद. म्हणे ताई तुम्ही बरोबर बोलताय, गाऊन वगैरे नाही, पण मी ड्रेस घालते आता, आणि मी बाहेर जाताना साडी नाही घालणार, मी ड्रेसच घालणार, घरामध्ये गाऊन घालते. किती छान वाटतं असं ऐकल्यावर. ठीक आहे ना, ज्याला जे योग्य वाटतं त्याने तेच घालावं. आणि मग नंतर त्याचं रूपांतर असं होतं की आपलं वजन हळूहळू वाढत जातं. थोडा ड्रेस घातलेला असला ना तर आपल्याला अंदाज येतो की आपलं वजन वाढलं आहे, मागचा ड्रेस आपल्याला होत नाही आहे. गाऊनमध्ये काय कळणार, काही कळत नाही. 1 किलो वाढलं काय आणि 3 किलो वाढलं काय, नंतर कळतं जेव्हा काहीतरी सण येतो आणि आपण साडी घालतो.
एका सणाला शिवलेलं ब्लाऊज दुसऱ्या सणाला होत नाही. बघा आता गणपतीत ब्लाऊज शिवला असाल तर ते तुम्हाला दिवाळीमध्ये घालायला जाती साडी होणार नाही तुम्हाला, कारण ते ब्लाऊज घातलेलं काढून ठेवलेलं असतं, नंतर कधी घातलंच नाही आपण, आणि मग गाऊनच, आणि मग ड्रेस पण सैलच असतील, तर त्या 1-2 महिन्यामध्ये, एक दीडच महिना असतो, खूप वजन वाढतं. म्हणून ड्रेस घातले ना तर आपल्या शरीराचा आपल्याला अंदाज राहतो, कळतं की थोडंसं वाढले वजन, आपल्याला थोडं कंट्रोलमध्ये करायला पाहिजे. स्वतःचं शरीर, एकदा शरीराचं नुकसान झालं ना ते तुम्ही भरून नाही काढू शकत. तुम्ही सगळ्याचं नुकसान भरून काढू शकता. पैसा गेला तुम्हाला परत मिळेल, घरातलं थोडं नुकसान झालं तुम्ही ते परत रिपेअर कराल, एखादी वस्तू चोरीला गेली तुम्ही ती परत नवीन घ्याल. पण शरीराचं काय, एकदा का शरीराचं नुकसान झालं तुम्ही काहीही करा, कितीही पैसा खर्च करा, काहीही करा, तुम्ही ते भरून काढू शकत नाही. देवाने तुम्हाला हा एकच पीस दिलेला आहे, तोच मेंटेन करणं हेच तुमच्या हातात आहे. शेवटपर्यंत त्याला मेंटेन ठेवायचं आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की आम्हाला जर लेगीज नाही घालायची तर आम्ही काय वापरू शकतो, बघूया आपण. हा मी ना लिबासचाच लेंगा आहे, गेल्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवला होता. त्याला असे छान कडेला खिसे आहेत आणि हे सुती कापड आहे, एकदम कॉटनचं, आणि मात्र ह्याला दोन्ही बाजूला इलॅस्टिक आहे, हे बघू शकता. आणि हा लिबासचा ह्याच्यावर टॅग पण आहे, दोन्ही बाजूला खिसा आहे. हा ड्रेसवर मी वापरते, पण तुम्हाला जर गाऊनमध्ये लेगीज तुम्हाला सहन होत नाही आहे तर तुम्ही हा असा सैल ट्रॅक पॅन्टसुद्धा वापरू शकता. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, किंवा ते टॉप मी जे दाखवले होते त्याच्यावर घालू शकता हे तुम्ही असे खाली सैल. आतमध्ये जे परकर घातल्यामुळे मांड्या एकमेकांना घासतात ते सुद्धा घासणार नाही. खूप छान आहे हे. हा 500 रुपयाला वगैरे आहे आणि फॅशन म्हणून ह्याला साईडला छोटासा असा कट पण त्यांनी दिलेला आहे. हा खूप जुना आहे माझा, तुम्ही बघू शकता त्याला डाग पण पडलेत म्हणून मी ते वापरायचं बंद केलं. त्यावर चहा सांडला होता आणि पण छान आहे हे कापड, खूप चांगलं आहे, त्यामुळे मी टाकत नाही. मी आता हा गाऊनमध्ये घालायला सुरुवात केली. आणखीन एक ही एकदम महत्त्वाची गोष्ट आहे, जेव्हा साडी घालतो आपण किंवा गाऊन घालतो, बऱ्याच महिलांना त्रास असतो, मांड्या एकमेकांवर घासतात. मला ना साडी घातली की खूप घाम येतो आणि मग ते सहन होत नाही आतमध्ये. मी तर हे वापरतेच. हे असं हाफ इनर आहे, हे मिळतं, तुम्ही इनरवेअरच्या शॉपमध्ये गेल्यावर मागितलं हे तुम्हाला नक्की मिळणार. फक्त स्वतःच्या मापाचं घेऊन बघा. हे स्ट्रेचेबल कापड आहे, थोडंसं पायाला व्यवस्थित बसतं. आतमध्ये निकर घालून त्याच्यावर हे घालायचं म्हणजे काय होतं, साडी तर खाली दिसत पण नाही, पण जो घाम येतो आणि साडी घातल्यानंतर ज्या मांड्या घासतात एकमेकाला, तो सगळा त्रास तुमचा निघून जाईल. ज्या महिलांना रोज साडी घालावी लागते किंवा ज्या ऑफिसला जातात मग त्यांना सकाळपासून साडी संध्याकाळपर्यंत घालावी लागते. आता नवरात्र आहे त्यामुळे साड्या नेसल्या जातात. हे वापरायची सुरुवात करा, तुमचा खूप त्रास वाचेल, खूप त्रास वाचेल. हे माझं खूप वापरून वापरून झालेलं आहे, बघू शकता त्याचा कलर पण उडालेला आहे. आणि मी कोणत्याही वस्तू विकण्यासाठी वगैरे हे व्हिडिओ बनवत नाही आहे. पहिली गोष्ट, माझं छोटंसं चॅनल आहे, अजून कुठे एवढ्या लवकर आपल्याला प्रमोशनसाठी प्रॉडक्ट वगैरे मिळणार आहेत. माझे जुने वापरलेले कपडे मी तुम्हाला दाखवते की बघा मी वापरते, तुम्हाला पटलं तर तुम्ही पण वापरा. हे छान आहे, हे प्रत्येक महिलेसाठी खरोखर आवश्यक गोष्ट आहे. बारीक असो किंवा स्थूल असो थोडीशी, पायाला घाम येतो आणि साडीमध्ये अनकम्फर्टेबल वाटतंच. हे घातलं असेल ना तर तुम्ही बिंदास राहू शकता, कितीही घाम आला तरी अनइझी वाटत नाही. घामाचा वास साडीला लागत नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि मग चांगली खूप महागातली साडी असेल ना, साडीला पण तो वास लागतो आतल्या घामाचा. सो हे घातलं तर ते पण नाही होणार, तुमच्या साडीची पण क्वालिटी तशीच मेंटेन राहील. खूप आवश्यक बाब आहे. नक्की कमेंट करून कळवा व्हिडिओ आवडला की नाही आवडला, आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. हा आहे लेगीजला खरा पर्याय. लेगीजसारखंच आहे, फक्त ह्याला वर इलॅस्टिक आहे, पण खूप स्मूथ इलॅस्टिक आहे. हे आहे लक्सचं, लक्सचा पायजमा म्हणा तुम्ही हवं तर. कमरेला आहे ना इलॅस्टिक, हे असं प्लेन आहे. हे बघा, ह्याच्यावर अशा त्या खूप टाईट चुण्या असतात तसं इलॅस्टिक नाही, पॅन्टच आहे एक प्रकारची, पॅन्ट म्हणा पायजमा म्हणा. कापड एवढं जाड आहे, खूप जाड आहे, लेगीजसारखं नाही आहे, लेगीजपेक्षा खूप जाड आहे. आणि ह्याला खिसा पण आहे कडेला, चेन पण आहे खिशाला वर. ह्यात तुम्ही फोन ठेवून आत वरनं चेन लावली, प्रश्न मिटला. खूप छान आहे, एकाच बाजूला आहे खिसा. आणि मी हे वापरते, म्हणजे मी तुम्हाला आधीचे घेरचे टॉप दाखवले होते त्याच्यामध्ये लेगीज घातली होती, त्याच्यावरची हे वापरलं तरी चालेल. पोटाला हे अजिबात गच्च बसत नाही, एकदम आरामात बसतं. आणि हे मी खूप जुनं झालं आहे माझं, वापरून वापरून झालं, बघू शकता तुम्ही, अजूनही खराब झालेलं नाही आहे, त्याचं इलॅस्टिकसुद्धा खराब झालं नाही. पण मी हाती धुते, मशीनमध्ये टाकू नका, त्याचं वाट लागणार त्याची. आणि हा छोटासा कट खाली दिलेला आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट फॅशनचं प्रॉडक्ट आहे. आता हे तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही, लोकल मार्केटमध्ये सुद्धा मिळेल, चांगल्या दुकानात मिळालं गेलं तर नक्की मिळेल. हे मी लक्सचं घेतलेलं आहे, हे पण 450ला वगैरे मला मिळालं होतं. बऱ्याच महिलांनी विचारलं होतं की मागवायचे कसे, तर मिशोचं एक ॲप आहे आणि ते डाउनलोड करून घ्यायचं फोनमध्ये, तिथनं ऑर्डर करायची. जर तुम्ही खूप लोकांनी कमेंट्स केल्या तर मी नक्की मिशोच्या ॲपवर एक नक्की व्हिडिओ पुढे बनवेन. पण सण आलेला आहे त्यामुळे खूप सेल लागलेत, मग खूप खरेदी करा, याच्यावरच आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या जर खूप कमेंट्स आल्या तर मी नक्की मिशो ॲपवर एक व्हिडिओ बनवीन. एक छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला. आपल्याकडे कामाला बाया येतात, बघितलात तुम्ही? सगळ्यांकडे येतात हल्ली, तुमच्याकडे नसेल तर आजूबाजूला कोणाकडे येत असेल, तिचं निरीक्षण करा तुम्ही. ती कशी असते हो, एकदम अशी बारीक शिडशिडीत बाई, आणि किती काम करतात त्या दिवसभर, साडी नेसलेली असते, कोणी ड्रेस घातलात, पण तेवढं काम आपण करतो दिवसभरामध्ये नाही. त्या कशा असतात अशा बारीक. बरं, त्या त्यांच्या घरचं काम आवरून येऊन इथे काम करतात. त्यांच्या घरी काही कोणी त्यांना कामात मदत करायला त्यांच्या घरी कोणी वेगळी बाई नसते, घरात कोणी असेल सासू वगैरे तर, पण त्या त्यांचं स्वतःचं काम घरातलं आवरून येऊन आपल्याकडे कामाला येतात.
बरं, एका घरात काम करून गेल्यानंतर पण ती बाई बघा, जशी येताना फ्रेश असते तशीच जाताना परत ती फ्रेश असते. ती आपल्या ते बेसिनला तोंड वगैरे धुते, थोडं आवरते स्वतःचं आणि जाते. आपण घरातलंच काम करतो आणि त्या चिडचिडीपोटी ना आपण कितीही काम केलं, काय केलं तरी तो स्वतःकडे जेवढा वेळ आपल्याला दिला पाहिजे तेवढा आपण देत नाही. मी म्हणत नाही की तुम्हाला कामं नसतात, खूप कामं असतात, महिलांना तर खूपच कामं असतात. ती महिला कामं करते करते ना, पण त्यात तिचा प्लस पॉईंट काय आहे माहिती आहे, त्यातनं तिचं शरीर असं कणखर बनतं ना, तिने दगड जरी खाल्ला ना तरी तो तिला पचेल. त्यांना विटॅमिनची गरज पडत नाही, त्यांना वेगळ्या जिमला जायची गरज पडत नाही. त्या सगळं शिळं अन्न खाऊनसुद्धा त्यांच्या शरीरातल्या सगळ्या विटॅमिन्सची पूर्तता होते. आणि आपण केसाला लावायला वेगळं प्रॉडक्ट, चेहऱ्याला लावायला वेगळं प्रॉडक्ट, आपण खाणार पौष्टिक, वरनं लावणार पण सगळं पौष्टिक, उपयोग काय त्याचा? त्यांच्या डिलेवरी पण आपल्यापेक्षा जास्त होतात. 2-3 मुलं, आपला एक, जास्तीत जास्त 2, हातात 2 नाहीच, एकच. सो स्वतःकडे खरंच लक्ष द्या, खरंच लक्ष द्या. स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. देवाने तुम्हाला दिलेला हा एकच पीस आहे, हाच आपल्याला मेंटेन करून शेवटपर्यंत ठेवायचा आहे. त्याला कसं मेंटेन करायचं नक्की बोलूया ह्याच्यावर आपण पुढे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. त्यांनी दगड जरी खाल्ला ना तरी पचेल, एवढं त्यांचं शरीर मजबूत झालेलं असतं काम करून करून, सगळे जिने चढून उतरून, इकडे जाऊन तिकडून जाऊन धावपळ करून घरातली कामं करतात दिवसभर. आपण आपल्यापेक्षा नक्कीच त्यांना काम जास्त असतं. आपण आपल्या डोक्याची चिडचिड जास्त करतो, त्यातनं शरीराचं पण नुकसान होतं आहे, मनाचं नुकसान होतं आहेच. देवाने तुम्हाला हा एकच पीस दिलेला आहे, स्वतःचं शरीर, त्याची काळजी घ्या, त्याला मेंटेन करा शेवटपर्यंत. तुम्हाला एकच दिलेला आहे, त्याला रिप्लेसमेंट नाही, एक्सचेंज नाही, काही नाही. त्याचं एकदा डॅमेज झालं की झालंच, तुम्ही ते काही करून भरून नाही काढू शकत नाही. तुमच्याकडे कितीही पैसा असो आणि नंतर तुम्ही कितीही खटाटोप करा. सो ही आहे वेळ ना, ह्याच्यामध्ये सुरुवात करा. जास्त करून ज्या महिला 30-40ला आलेल्या आहेत ना, त्यांना ही सुरुवात झालेली असते थोडा मोठ्या छोट्या मोठ्या कुरबुरींची. त्यांच्याकडे जर तुम्ही वेळीच जर ध्यान दिलं ना तर तो पुढचा जो त्रास असतो ना तो तुम्हाला टाळता येईल. अशीच नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटू आपण. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, अजूनही जर केला नसेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की कळवा की आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला ऐकायला आवडेल. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.